मगाशी लय भारी पसारा मांडून बसलो.
नमस्कार मंडळी, तर आजचा व्लॉग हा एकदम स्पेशल असणार आहे, कारण आज आमच्या मैत्रिणीची मुलगी मानसी हिचं लग्न असल्यामुळे आमच्या सगळ्या मैत्रिणींतर्फे केळवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आता त्याची ही तयारी झालेली आहे. सगळ्या मैत्रिणींनी मिळून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आता मानसीचं आगमन होत आहे आणि तिच्याबरोबर आहेत या सगळ्या करवल्या ह्या आणि ह्या आहेत वरमाया. तर आता ह्या सगळ्या आलेल्या आहेत केळवणाच्या जेवणासाठी. तर आता आम्ही औक्षण करून त्यांचं स्वागत करतोय.
आधी कुंकू लावा ना. नाही ना, आधी कुंकू लावा ना.
तर आमच्या मैत्रिणीच्या घरीच एका हा कार्यक्रम केला आम्ही सगळ्यांनी एकत्रित मिळून, कारण वेळेअभावी सगळ्यांनाच बोलवणं किंवा एवढं दुकानदारीमुळं सगळ्यांना स्वतंत्रपणे प्रत्येकाच्या घरी बोलवणं शक्य होत नाही. त्यामुळं एका मैत्रिणीच्या घरी सगळ्यांनी मिळून आम्ही एकदाच हा कार्यक्रम आयोजित केला आहे. कारण आता धावपळीच्या ह्या युगात म्हणजे असा प्रत्येकाला वेळ काढणं असं शक्य होणार नाही आणि आम्ही सगळ्याच मैत्रिणी आपापले शॉप सांभाळतो, त्यामुळं मग असा प्रत्येक वेळी एवढा वेळ मिळणार नाही.
रुचा बाबींना पण लावा कुंकू. नाही नाही, करते ना. हा,
त्यामुळं आम्ही विचार करून असा सगळ्यांनी एकत्रच कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि हॉटेल वगैरे न बघता आम्ही आपल्या घरगुती पद्धतीने
चला आता ही
आता मानसी, तू इकडे उभी राहा.
असा छान असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
अं, प्रतीक्षा तू ये आणि अं, प्रांजल तू ये.
कारण हॉटेलमध्ये जायचं म्हटलं तरी प्रत्येकाच्या वेळा, दुकानाच्या वेळा वगैरे जुळत नाहीत. तर हे म्हणजे आम्ही संध्याकाळी आमच्या सवडीने असं सगळ्यांची वेळ अरेंज करून असा कार्यक्रम आयोजित केला आहे.
लक्षात येत नाही.
आठ ताटं करू नये.
तर आमच्या मैत्रिणी भावना आणि पूजा ह्या दोघी जावा जावा आहेत. तर यांच्या घरी हा त्यांनी स्वयंपाक केलेला आहे छान, अत्यंत सुंदर असं जेवण त्यांनी बनवलेलं होतं. आम्रखंड, पुरी, वरण भात, भजी, वडी, त्यानंतर लोणचं, पापड, भजी,
ह्या दोघींचा पोरींचा.
त्यानंतर भाज्या, असं वेगवेगळे सुग्रास पद्धतीचं असं जेवण यांनी केलेलं. त्यानंतर सगळे मिळून आम्ही जेवणासाठी बसलो.
आता आम्ही दोघी चालतो.
तर जेवण करण्याच्या अगोदर आम्ही सगळ्यांनी नवरीला एक एक घास भरवला सगळ्या मैत्रिणींनी. आणि सगळ्यांनी असं छान एन्जॉय करत हा मस्त कार्यक्रम असा साजरा केला.
त्यांनी खूपच सुंदर अशी तयारी केली होती. चौरंगाभोवती अशी छान रांगोळी, त्यानंतर घरात डेकोरेशन वगैरे अशी छान तयारी या दोघी जावाजावांनी केलेली.
त्यातच फोटो पण काढू शकतो का आपण?
आम्ही ऐन वेळेलाच गेलेलो, कारण आमच्या शॉपच्या अडचणीमुळं आम्हाला काही लवकर जाता आलं नाही इतर मैत्रिणींना. तर ह्या दोघींनी मिळून सगळं हे केलं आणि आम्ही सगळे मिळून गेलो मग.
बरोबर टाइम.
ते पहा किचनमध्ये यांची कशी धावपळ चालू आहे. पुरी तळण्याचं काम चालू आहे इकडे.
काय नाही काय बोला. ताट जरा हे झाले हो, वाया गेले.
नाही नाही, अहो ते सासरे आजारी आहेत ना, ते सांगतात कोण ना कोणतरी घरी येतंय.
अगो बाई, ते म्हणले आम्हाला.
दादी. बसते इथं दोन मिनिटं, दुकानात आले आता.
हा, बस बस.
दादी
आता ललिता ताई आपण दोघी जाऊ. तुम्ही एक राहिलेत ना. थांबा, आधी तोंडातला घास संपू द्या.
सर्वांनी आळीपाळीने तिला नवरीबाईला एक एक घास भरवला आणि खूप सुंदर असा हा कार्यक्रम झाला.
चारून घ्या, अजून कोणाकोणाला चारायचं त्यांनी.
तर आमच्या सर सगळ्याच मैत्रिणींचे मेडिकल शॉप आहेत. आम्ही एकूण आमचा बारा जणींचा ग्रुप आहे हा आणि सासवडमधल्या बारा मेडिकलचे आम्ही मेंबर आहोत सगळे.
तिने केला होता मला फोन की येणार आहे. पण आता ते अचानक आले ना.
पण आम्ही असं दर महिन्याला एकत्र येऊन असं छान एखादा तरी कार्यक्रम करतोच. तर आत्ता ह्या मानसीच्या लग्नाच्या निमित्ताने आम्ही हा केळवणाचा छान असा कार्यक्रम आयोजित केला आहे.
इकडे बघा.
त्यानंतर जेवणं वगैरे झाल्यानंतर छान असं फोटो सेशन झालं.
हा.
सगळ्यांनी मिळून आम्ही फोटो वगैरे शूट केले आणि खूप धमाल केली. अशा सगळ्या मैत्रिणी एकत्र आल्या की खूप आनंदात आमचा वेळ कसा जातो हे कळतच नाही. तर आजचा हा आमचा स्पेशल व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.